खेड तालुक्यातील भोस्ते घाटात एका पुरुषाचा सापळा आणि कवठी आढळून आल्याची घटना अठरा सप्टेंबर रोजी उघडकीस आली. धक्कादायक बाब म्हणजे या घटनेबाबत सावंतवाडी सिंधुदुर्ग येथील एका तरुणाला स्वप्न पडल्याचे तरुणाने खेड पोलिसांना सांगितले. पोलिसांनी तपासणी केली असता तरुणाचा दावा खरा ठरल्याने प्रकरणातील रहस्य वाढले आहे. दरम्यान घटना उघडकीस येण्यापूर्वी तरुण स्वप्नातील व्यक्तीचा शोध घेण्यासाठी निघाला होता. त्याचे काही व्हिडिओ समोर आले आहे.
यात्रा की कामना करते हैं. May I have your attention please?
Good morning friends. आता around सेवन ए एम झाले, सकाळचे सात वाजले आणि
Train number zero पाच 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 Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Sawantwadi festival special is now ready for departure from platform number two.
आज थोडा ट्विस्ट आहे. आज घाटात मला बाय रोड जायचं नाही, by the जंगल जायचं आहे आणि कुठून जायचं आहे त्याची इमेज मला रात्री आली आहे.
Wish you all a very happy and comfortable journey.
सो आज तिथून मला जंगलातून त्या टावरपर्यंत पोचायचं आहे.
कृपया लक्ष द्या, रत्नागिरी वरून येणारी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या जाणारी गाडी शून्य एक एक पाच चार रत्नागिरी मुंबई Chhatrapati Shivaji Maharaj terminus festival special थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून.
रिस्क आहे पण आज ती रिस्क घ्यायची घ्यावी लागणार. सहा दिवस मी रस्त्याने भटकत होतो, आज जंगलातून. Let's do it. बघूया काहीतरी twist असेल, उगाच डोक्यात काही येत नाही माझ्या. Let's see. Good morning guys. आज सतरा तारीख आहे आणि it's around four A M आणि आज मी जरा खुश आहे कारण आज रात्री एक बिगेस्ट क्लू आला आहे माझ्या डोक्यात की एवढे दिवस मी डोंगर रस्त्यानेच चढलो आहे. आज एक इमेज आली आहे म्हणजे जिकडून मला डोंगर चढायचा आहे. सो आज मला लवकर जावं लागेल आणि रेल्वे स्टेशनवर जायचं आहे कारण मला मोबाईल चार्ज करून ठेवायचा आहे, कारण डोंगरात चढणार म्हणजे you can't tail किती टाईम लागेल मला ते चढायला. आणि जंगल आहे तो, तो जंगलातून चढणं म्हणजे थोडा रिस्क आहे, पण काय नाही, मला सवय आहे अशी अशी ॲडव्हेंचर्स करायची. ओके चला, आज मी लवकरच आलेलो रेल्वे स्टेशनवर, खेड रेल्वे स्टेशनवर अराउंड सव्वा चार सव्वा चार साडेचार पर्यंत साडेचारलाच मी आलो. मोबाईल चार्ज करून घेतला, अराउंड एटी एट पर्सेंट आहे चार्जिंगमध्ये. आणि आज हा जंगलचा सफर करायचा आहे मला. मे बी आज ती व्यक्ती मला भेटेल जी येते माझ्या ड्रीम्समध्ये डेली. हा बघू आज थोडा तरी आज वेगळा रोड आहे आणि आज मला कपडे पण धुवायचे ते. काल मी शर्ट हे धुतलं नाही कारण दुसरं शर्ट जे होतं ते सुकलं नाही होतं व्यवस्थित आणि ओले ओलं शर्ट घालून मला इन्फेक्शन होऊ शकतं. सो त्यामुळे ते मी ओलं शर्ट घातलं नाही.
आता चालेल, मी घाट सुरू करतोय. रेल्वे स्टेशन सोडलंय मी. आता मी एक कुठला फाटा आहे, फाट्यावर आलोय. मी दाखवेन तुम्हाला कुठून एंट्री करायची आहे, कुठली इमेज आलेली मला भोस्ते घाटमध्ये. Actually Marathi is quite difficult for me. इंग्लिशमध्ये.
आर्याने त्याच्या इंस्टाग्राम अनेक व्हिडिओ प्रसिद्ध केले आहेत. त्यात तो खेडमध्ये दाखल झाल्याचे सांगत आहे. मी पहाटे सव्वा चार वाजता खेड रेल्वे स्थानकावर आलो. मला आज जंगलची सफारी करायची आहे. माझ्या स्वप्नात येणारी ती व्यक्ती कदाचित मला भेटेल, असे आर्या त्याच्या व्हिडिओत बोलताना दिसत आहे. तसेच तो भोस्ते घाटातील त्याच्या स्वप्नात आलेल्या दृश्यांचा देखील व्हिडिओत उल्लेख करताना दिसत आहे. काहीतरी ट्विस्ट असेल. यापूर्वी देखील आर्याने काही व्हिडिओ शेअर केले. त्यात तो सावंतवाडी रेल्वे स्थानकावर दिसत आहे. सहा दिवस रस्त्याने प्रवास केल्यानंतर आता मी जंगलातून प्रवास करणार असल्याचे तो सांगत आहे. हा प्रवास थोडा आव्हानात्मक आणि धोकादायक असेल, पण हा धोका मला पत्करावा लागेल, असे आर्या त्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. आर्याचा याच संदर्भातील आणखी एक व्हिडिओ असून तो पहाटेच्या सुमारास त्याच्या स्वप्नांची माहिती देताना स्वप्नात येणाऱ्या व्यक्ती आणि जागेबाबत काही क्लू मिळाल्याचे तो या व्हिडिओत सांगताना दिसत आहे. दरम्यान योगेश पिंपळ आर्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी येथील तरुणाने खेड पोलीस ठाण्यात डोंगरात पुरुषाचे प्रेत असून तो माझ्या स्वप्नात येऊन मदत करा अशी विनंती करत असल्याची माहिती पोलिसांना दिली होती. पोलिसांनी भोस्ते घाटातील जंगलात पाहणी केली असता त्यांना अनोळखी व्यक्तीचे प्रेत आढळून आले आहे. तसेच मृतदेहापासून पाच फुटावर एक कवटी सापडली. मृतदेहाच्या ओळखीचा कोणताच पुरावा अद्याप मिळालेला नाही. त्या तरुणाने दिलेला स्वप्नांचा संदर्भ यामुळे या प्रकरणाचे गूढ अधिक वाढले आहे. दरम्यान ही आत्महत्या की घातपात याचा तपास खेड पोलीस करत आहेत.